आहे <द्वारे> का घरात अहो मॅडम तुम्ही या प्राचीला बरं वाटत नाही अरे बापरे काय झालं काळजीच कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता ती दुख आहे घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस đục tiền đó phải lấy तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा वरदान जे फक्त स्त्रियांना मिळत आई बाबा मी शाळेत पहिली आले आई कुठे आहेस तू आज आपल्या प्राचीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहे जा तयारीला लागा अहो पण किती लहान आहे ती बाई माणसांना जेवढं सांगितलं जात तेवढंच करावं निघा ऐकलंच ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार ना तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आईसुद्धा बदलू शकत नाही माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे कसं सांगू कसं शिकवू तुला गाणा झालेले भास्कर मस्त